खरं तर हे 2024-25चं अंतरिम बजेट आहे आणि आपल्या तालुक्याच्या दृष्टीनं नव्हे तर महाराष्ट्राच्या दृष्टीनं हे खूप महत्त्वाचं बजेट आहे. आणि म्हणून आपण आपल्या अकोले विधानसभा मतदारसंघाचा विचार करायचा तर बोटाला ग्रामीण रुग्णालयाला आपण निधी वर्ग करून प्रशासकीय मान्यता घेतोय. त्याबरोबर राजूरचं जे ग्रामीण रुग्णालय 30 बेडचं ते 100 बेडचं करतोय. महिलांसाठीचं स्पेशली रुग्णालय तिथं मागतोय आणि त्याच्याबरोबर शेंडीचं जी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे ते आपण ग्रामीण रुग्णालयामध्ये रूपांतरित करतोय आणि खिरविऱ्याची पण मागणी आहे का ते ग्रामीण रुग्णालयामध्ये त्याचं रूपांतर हो. म्हणजे याच्यामुळं सगळ्या आरोग्य सुविधा ह्या चांगल्या होण्यासाठी खूप मोठी मदत होणार आहे. आणि विशेष करून MIDCचा प्रश्न जवळजवळ मार्गी लागतोय आणि एवढ्या ऑगस्ट एंडपर्यंत कदाचित MIDCचा नारळ फुटेल, तिची डेव्हलपमेंट सुरू होईल. अर्थात MIDC उभी राहायला 3 एक वर्ष लागणार आहे आणि त्याच्यानंतर उद्योग व्यवसाय पुढचं सगळं स्वप्न तरुणांचं साकार होणार आहे. पण या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. आणि त्यातल्या त्यात अकोले तालुक्यातील आपण पाहत असाल की जवळजवळ मला करोनामुळं 2 वर्ष माझे वाया गेले, एक वर्ष विरोधात आणि तसे दोन एक वर्ष आपल्याला कामकाजाला भेटले, पण जवळजवळ 2000 कोटी रुपयाचा निधी आपण आतापर्यंत आणला. तसा जर मागच्या स्पीडनं गेलो असतो तर 5 वर्षामध्ये 250-300 कोटी पण निधी येऊ शकला नसता. आणि आता एवढ्या ह्या बजेटमध्ये साधारणतः मी 200-250 कोटीचा निधी परतच्याला आणणार आहे आणि 9 तारखेच्या पुरवणी बजेटमध्ये तशी तरतूद झालेली दिसेल. आणि पहिल्यांदा आदिवासींचं बजेट 9.35% वापरलं जाणार आहे आणि त्याचा फार मोठा फायदा आपल्या आदिवासी मतदारसंघाला होणार आहे, अकोले विधानसभा मतदारसंघाला होणार आहे. आणि त्यातून मला वाटतंय खूप सारी कामं आपली होऊ शकतील. आणि विशेष म्हणजे ह्या अर्थसंकल्पामध्ये ज्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं मुख्यमंत्री बहीण लाडकी बहीण योजना ही एक खूप महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि महिलांच्या दृष्टीनं, सामान्य कुटुंबाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाची योजना आहे, ती राबली जाणार आहे. त्याच्याबरोबर शेतकऱ्यांना लाईट बिल 7.5 HP पर्यंतचं जे काही कृषी पंपांचं लाईट बिल आहे ते माफ झाले किंवा फुकट वीज भेटणार आहे. ही माझ्या दृष्टीनं खूप मोठा निर्णय आहे का त्या निर्णयाचं संपूर्ण महाराष्ट्रातून स्वागत झालं आहे. आपले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांची वीज बिल माफी ह्या दोन योजना सगळ्यांना पसंतीला पडणाऱ्या योजना आहेत. आणि आता मी जे काही अधिवेशनामध्ये जी चर्चा असते बजेटवरती, तर त्याच्यामध्ये जेव्हा मी भाग नोंदवला तर मी दूध दरवाढीचा जो निर्णय आहे की लिटरला आपण 35 रुपये देतो, त्यातले 30 रुपये संघानं द्यायचं आणि 5 रुपये अनुदान हे सरकारनं द्यायचं, ती लवकर लागू करा जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटेल. त्याच्याबरोबर सोयाबीनचा जो काय तुम्ही साधारणतः 5 एकराला 5,000 रुपये अनुदान केलं आहे, तर त्या अनुदानातही थोडीफार वाढ केली पाहिजे, शेतकऱ्यांना ते परवडलं पाहिजे. किंवा कांद्याला तुम्ही 350 रुपये क्विंटलला अनुदान दिलं तर त्याच्यात वाढ झाली पाहिजे. त्याच्याबरोबर आयात निर्यात धोरण व्यवस्थित ठरलं पाहिजे, जेणेकरून समजा दूध पावडरची निर्यात झाली तर शेतकऱ्यांच्या दुधाला बाजार वाढणार आहे, किंवा इकडे कांद्याची निर्यात वाढली तर कांद्याचे बाजार वाढणार आहेत, शेतकऱ्याला एक फायदा होऊ शकेल. किंवा सोयाबीनला आपण जे काही अनुदान देतोय, मला वाटतं हेक्टरी 5,000 रुपये आणि त्याबरोबर कपाशीला हेक्टरी 5,000 रुपये देतोय, तर याच्यातही शेतकऱ्यांना दिलासा भेटणार आहे. त्याच्याबरोबर धान म्हणजे भाताला आपण साधारणतः 2 एकराला 20,000 रुपये अनुदान देतो हा, आणि त्याचं सगळी खरेदी आपण ह्या महामंडळांमार्फत किंवा नाफेडमार्फत खरेदी करतो. तर हा खूप सारा मला वाटते महाराष्ट्राचा हा पहिला असा अर्थसंकल्प आहे की सगळ्यांना सगळ्यांना न्याय देणार आहे. ग्रामीण भागापासून तर शहरी भागापर्यंत डिझेलच्या दरामध्ये शहरामध्ये जी तफावत होती, पेट्रोलच्या दरात तफावत होती, ते ती जवळजवळ इक्वल करणार आहे. किंवा महिलांना आता आपण 3 सिलेंडर मोफत वर्षाला देणार आहे, तर ती पण गॅसची योजना ती पण महत्त्वाची. किंवा बचत गटांना प्रोत्साहनपर 15,000चे 30,000 केलेत. त्याच्याबरोबर ज्या महिलांना आपला रोजगार उभा करायचा तर त्यांना आपण 2 लाखापर्यंत कर्ज पण देणार आहोत या महिला भगिनीला. एवढंच नाही तर युवा वर्गासाठी, म्हणजे जशी लाडकी बहीण आहे तसा लाडका भाऊ, या युवा वर्गासाठी आपण जर ग्रॅज्युएशन झालं आहे, डिप्लोमा झाला आहे, तर यांना इंटर्नशिपसाठी किंवा ट्रेनिंगशिपसाठी किंवा अप्रेंटिसशिपसाठी आपण 10,000 रुपये दरमहा देतो आहे. किंवा दुसरी एक योजना पाहिली तर महिलांसाठीची तुमची ई रिक्षा, पिवळी रिक्षा येते आहे, तर त्या पण ती सध्या महानगरपालिकेच्या त्या क्षेत्रामध्ये त्या रिक्षा देतोय आणि नंतर ही योजना खाली पण येऊ शकेल. आता खरं तर आमच्यासारख्याला हा आश्चर्यकारक धक्का आहे आणि आश्चर्य करणारा अर्थसंकल्प आहे, कारण एवढ्या सगळ्या गोष्टी आम्ही आमदार जेव्हा बसतो, चर्चा करतो आदरणीय अजितदादा पवार साहेबांशी किंवा अजितदादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सगळे चर्चा करताय आणि त्याच्यानंतर आमदारांनी जे सुचवलं त्याच्यावरती आमदार सुचवताय म्हणजे काय, शेतकऱ्यांमधून ज्या भावना येत आहेत, जनसामान्यांतून ज्या भावना येतात, लोकांमधून ज्या भावना येतात, त्या आम्ही तिथं पोचवतो आणि त्यानुसार हा एवढा चांगला निर्णय घेतला जातोय, हे आमच्यासाठी खूप मोठी बाब आहे. आणि म्हणून ह्या अर्थसंकल्पाचं आम्ही स्वागत करतो आणि हा अर्थसंकल्प आपल्या माहितीला असावा म्हणून ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही या 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्टला, 19 ऑगस्टला मला वाटतं रक्षाबंधन आहे, त्याच्या आत ही योजना लागू पडणार आहे. पहिल्या ह्या महिलांनी ज्यांचे ॲप्लिकेशन होणार त्यांना 3000 रुपये पडणार आहे आणि ऑक्टोबर महिन्याचं आणि सप्टेंबर महिन्याचं 15 सप्टेंबरपर्यंत परत 3000 रुपये पडणार आहे. म्हणजे पुढची दीपावली पण गोड जाणार, आताचं सगळे सणसूद गोड जाणार, घरामध्ये एक आनंदाचं वातावरण होणार. आम्हाला दिवसभरात खूप सारे फोन येत आहेत. मध्ये काय झालं होतं की 5 एकराची अट होती, ती पण शिथिल झाली, त्यामुळं मग कुणाला पण लाभ घेता येणार आहे. दुसरी अट काय होती उत्पन्नाच्या दाखल्याची, तर परत मग तलाठी पैसे घेतो का, तुम्ही रहिवासी दाखल्याला ग्रामसेवक पैसे घेतो का, असं सगळं लोकांमध्ये संभ्रम होता आणि लाईन लावावं लागणार आहे. तर यासाठी हे काहीच लागणार नाही. तुमचं एक मतदान कार्ड आणि तुमच्या रेशन कार्डवरती ही योजना आपल्या घरी येणार आहे. त्यामुळं ह्या योजनेचा, ह्या सगळ्याच योजनेचा सगळ्यांनी लाभ घ्या आणि हे महायुती सरकार, हे अर्थमंत्री अजितदादा पवार आणि आम्ही सर्वजण आपल्या सेवेत आहोत. धन्यवाद.